सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 4011 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 310 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2600 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 675 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 362 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2600 रुपये, तर सर्वसाधारण दर 2300 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 8293 क्विंटलची. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1950 रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक 3500 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 17,035 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 1800 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2600 रुपये, तर सर्वसाधारण दर 2250 रुपये.